झी मराठी वाहिनीवर जुन्या मालिका प्रेक्षकांचा निरोप घेऊन नवे रिॲलिटी शो आणि नव्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे. लोकमान्य, यशोदा, गोष्ट श्यामच्या आईची, लवंगी मिरची, दार उघड बये ह्या मालिकेनंतर आता छत्तीस गुणी जोडी आणि नवा गडी नवं राज्य या ऑफ एअर होणार आहेत. नवा गडी नवं राज्य ही मालिका तेवीस डिसेंबरला प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. काही दिवसांपूर्वीच या मालिकेचा शेवटच्या भागाचे शूटिंग पार पडले. यावेळी मालिकेतील सगळ्या कलाकारांनी शूटिंगचा शेवटचा दिवस आनंदात साजरा केला. याचा व्हिडिओ नुकताच समोर आला आहे. अभिनेत्री श्रुती मराठे आणि अभिनेता गौरव घाटणेकर यांच्या ब्लॅक कॉफी प्रॉडक्शनची निर्मिती असलेली नवा गडी नवं राज्य मालिका आठ ऑगस्ट दोन हजार बावीसपासून सुरू झाली होती. अभिनेत्री पल्लवी पाटील, अनिता दाते, कश्यप पेरुळकर, वर्षा दांदळे अशी जबरदस्त कलाकार मंडळी असलेली ह्या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनात घर निर्माण केलं. रमाचा संसार सांभाळणारी आनंदी घराघरात पोहोचली. रमा राघवच्या संसारात आलेला हा नवा गडी म्हणजे आनंदीच. काही काळाने नवं राज्य पाहायला मिळालं. या मालिकेतील नवनवीन ट्विस्ट प्रेक्षकांच्या चांगलेच पसंतीस पडले. त्यामुळे मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर पोचली आणि अधिराज्य करू लागली. पण मध्यंतरी मालिकेची मूळ वेळ बदलण्यात आली. तरीही मालिकेला प्रतिसाद चांगला मिळत होता. मात्र त्यानंतर मालिकेच्या वेळा सतत बदलण्यात आल्या. सध्या मालिका दुपारी दोन वाजता प्रसारित होत आहे. पण आता नवा गडी नवं राज्य शेवटच्या टप्प्यात आलं आहे. तेवीस डिसेंबरला मालिकेचा शेवटचा भाग प्रसारित होणार आहे. दहा डिसेंबरला मालिकेचे शेवटचं शूटिंग पार पडलं. तेव्हा सर्व कलाकारांनी केक कापून शेवटचा दिवस साजरा केला. यावेळी मालिकेचे निर्माते अभिनेत्री श्रुती मराठे आणि अभिनेता गौरव घाटणेकर उपस्थित होते. यांचा व्हिडिओ ज्येष्ठ अभिनेत्री वर्षा दांदळे यांनी शेअर केला आहे.